अवधूताई बा
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा. सुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
सुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं
एकं नित्यविमलं सर्वादि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमः.
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
जय. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे दीपकाशे कुल कुवलया अंतरे दुखित जाणून दर्पा पुछे पुन्हा नंदन म्हणे ताता तुझे मन वाटे खिन्न झाली.
मग आता बाप दुःखामध्ये तो पुन्हा आला वापस. लोक आल्याच्या नंतर
सांगून मी तोडीन त्याची मान अनुमान न करीन मी.
कोणा तुमचा अपमान केला म्हणजे सांगा म्हणजे त्याची एक मान मी आता त्याची गर्दन छाटून टाकतो, मान टाकतो, मान तोडून टाकतो म्हणजे कोण तुम्हाला बोललं काय सांगा म्हणजे.
किंवा दृढाह सोडावा किंवा कोणा रक्षावा दारिद्र्याशी धनिक करावा दबा लुटावा दुष्ट धनिक.
आता झालंय काय म्हणजे असं संकट तरी काय पडलं, कोणतं काय गोष्ट घडली, कोण्या दारिद्र्याला कोणा लुटलं, काय दरोडा पडला कुठं, हा कोण भिकारी होता काय ते धनिष्ठ झाला येऊन दरोडा टाकून, काय कोण्या धनिष्ठाचं कोण्या दरोडा टाकून नेलं, असं काय धर्म संकट आलं, काय आपल्या आपली अपराधत्व काय घडली, ही कविता सांगा म्हणजे.
काय तुझ्या मनातून ते सांगा उघड करून म्हणी नको अनुमान बोलतो अन वाहून या.
आणि अनुमान करू नका, तुमची शपथ खाऊन सांगतो म्हणजे तुम्ही काय तुमच्या मनामध्ये विचार करू नका, तुम्हाला शपथ आहे माझी, आणि जे काय असेल ते मला मोकळ्या मनानं सांगा, मनामध्ये काही शंका अनुमान करू नका, असं ते पुत्र म्हणू लागले.
माझे जे का प्राणप्रिया मदलसा गंधर्व तनया तिला जरी का दौडून या दे म्हणशी तरी देईन या.
आणि माझी जे प्राणप्रिया, माझी जे मदलसा आहे, सखी आहे म्हणजे तिला जरी दे म्हणून मागल्या तरी द्यायला माझी तयारी आहे म्हणजे तुमच्यासाठी.
काढून दे म्हणला नाराज
हा, तिला काढून द्या म्हणल्या तरी द्यायला तयार आहे म्हणजे तिला नको या ठिकाणी. आणि आता तिला मग आता तिचं नाव घेण्या घ्यायला बाबा तिचं काय या ठिकाणी, असं ते पुत्राला पिता म्हणू लागला.
ते नाम कासया. हा हा पुत्रा तुझे कांता तुझी ऐकून वाईट वार्ता गेली परलोकी आता काय सुता सांगावी.
अरे अरे लेकरा म्हणजे काय सांगू माझ्या दुःखाचं तुला, म्हणजे तुझी जी प्रिय असणारी कांता आणि माझी असणारी सून परलोकाला गेली म्हणजे तुझी दुःखद निधन वार्ता त्याला येऊन सांगितली तुझी, आणि म्हणून तिने सती गेली, परलोकाला गेली असं सांगितलं.
हा हा मदलसे त्वा पतीला सोडिले कसे, नरके दुःख करिता से पुत्र पुसे काय वार्ता.
मग आता हा मग कसे तू आपल्या पतीला कसं सोडलीस म्हणून बाप तर सासरा होता तो, याचा बाप होता तो दुःख करू लागला. मग काय झालं मदलशेला बाबा म्हणले, झाली काय गोष्ट घडली कशी सांगा म्हणले मला.
मग नेत्र पुसोया म्हणे नृप एकतनया तू वनी गेली.
तापसी मुनी आला, एक तपस्वी आला म्हणले आणि त्यानं तुझ्या निधनाची वार्ता सांगितली असं सांगू लागले.
जटाजूट महामुनी सुखे अंतरण कंठी पुढे ठेवून वर्तमान विपरीत बोलिला.
आणि म्हणले जटा होत्या म्हणजे डोईवर, त्याच्या कंठामध्ये माळा होत्या म्हणजे रुद्राक्षाच्या माळा होत्या. संपूर्ण साधूचा वेश तपस्वी तप होता वेशधारी. आणि त्यांना असं एक दुःखद घटना आम्हाला सांगितली. साधू आहे म्हणून आम्ही त्याच्यावर विश्वास केला. अशी अशी घटना घडली आणि सगळा राजा सांगू लागला.
ते वेळे तात्काळ गंधर्वाचे बाळे पेटून ज्वाला मारे जाळी आत्मा कंठी सह्या.
मग आता त्या ठिकाणी ते सगळी वार्ता त्या संन्यासाच्या मुखून ऐकली म्हणजे साधूच्या. मग तात्काळ हे गंधर्वाची असणारी कन्या आणि तुझी पत्नी माझी सून तात्काळ म्हणजे ज्वाळा तिने प्रज्वलित केली आणि त्याच्यामध्ये तिनं सती गेली तुझ्या मरणाची वार्ता ऐकून म्हणून सांगितलं.
हा घडला अनर्थ सुन माझी जळाली व्यर्थ, मुनी कोण किमर्थ आला यथार्थ न कळले ते.
हा म्हणजे माझी व्यर्थ माझी सून जळून गेली मला, काय कारण कोण जाणे कोण होता कोणता मुनी काय आला इथं आणि त्यानं बातम्या सांगली.
राजपुत्र म्हणे ताता मी एक लावणी जाता, मुनीचा आश्रम देखिला होता तेथे होता मुनी एक.
मग आता त्या ठिकाणी राजाच्या पोरानं सांगली बाबा म्हणजे बाबा मी मर्गे म्हणजे आपल्या शिकारीला जाते वेळेस वाटामध्ये एका मुनीचा आश्रम पाहिलो आणि मी तिथे दर्शनासाठी म्हणून गेलो म्हणून.
त्याने दक्षिणेसाठी मागितली माझी कंठे, ज्ञातेन ओळखीला कपटे दिले कंठे तयाशी.
मग आता त्यानं काय केलं म्हणले असं सांगितलं ते पोरांना बापाला.
त्याने हा अनर्थ केला ताम्या ओळखीला, पूर्वी उपेक्षिला तालकेतू दैते.
आणि त्यानंच हा अनर्थ केला म्हणले. आता माझ्या ध्यानात आली म्हणले सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. पूर्वी मी त्याचा बंधू मारला म्हणले आणि हा पाताल केतूचा भाऊ होता ताल केतू, आणि ह्या ताल केतूनच हे सगळं काही गोष्टी रचल्या मायेनं, हे सगळं माझ्या लक्षात आलं म्हणले.
जो पराक्रमी पुरुष तेने शत्रू मारावे निशेष, अग्निशेष ऋषिशेष शत्रुशेष न राखावा.
माझा ज्या ठिकाणी पराक्रमी जो पुरुष आहे तर ते समोरासमोर युद्ध करते म्हणले, शत्रू त्याने मारा म्हणले, परंतु हा दुष्ट कपटी आहे म्हणून या ठिकाणी यानं छल करून सनी हा घात केला असं ते सांगू लागले.
हे वचन सत्य कळले माझे कुटुंब जळाले, आता हे दुःख झाले मन पोळले विरहाग्रानी.
आणि आता या विरहानं माझं मन पोळलेलं आहे आणि हे जे काय तुम्ही सांगल्या त्याच्यावरून माझ्या सर्व काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आणि हे तालकेतूची सर्व काही केलेली रचलेली माया होती आणि त्यानंच हा सर्व घात केला, हे सर्व त्याला समजलं आणि तो बापाला सांगू लागला.
आता तिच्या अरुणापासून मुक्त व्हावया संकल्प करीना, या जन्मी तिचे वाचून न भोगीन इतर नारी पया.
माझा तिच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मी आता या ठिकाणी संकल्प करेल म्हणजे तिच्याशिवाय दुसरी नार मी भोगणारच नाही. ते बस ते होती ते होती म्हणले एक पत्नी, आता दुसरी मी करणार नाही असं त्यानं त्या ठिकाणी पण केला.
जो पांगुरे शाल जोडे त्याला देता घोंगडे, तिची ठेवील की आवडे ते विन गोडी इतर स्त्रियाची.
आता म्हणजे जसे एखाद्याला शाल पांघरायची गोडी आहे त्याला घोंगडीची काय आवड आहे म्हणजे, तसं इतर स्त्रीची मला म्हणजे आवड नाही, माझी होती ते होती, आता दुसऱ्या स्त्रीची मला आवड नाही म्हणजे.
असा संकल्प करून मग होई उदासीन, म्हणून नगर सोडून वनी जाऊनी वसतसे.
मग त्यानं आपलं नगर सोडलं आणि वनामध्ये तपस्व्यासारखा जाऊन बसला तो पुत्र.
आस्वचरणागाचे सुते दैवे ते ते आले फिरत, दिसती जेवी वानप्रस्थ राजसुत तया वंदिया.
कसं बरं?
आस्वचरणाचे सुत म्हणताना अग्नी मुले दोन मुलं होते.
हा, अग्नीचे दोन मुलं
हा, आस्वचरणाचे दोन मुलं होते.
त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर त्याला त्याने नमस्कार केला या राजसुतान म्हणजे राजाच्या पोरानं.
हे म्हणते रायासे आम्ही आलो क्रीडेसे, तू सात्विक दिससे तुझशी सख्य करू आम्ही.
आणि आम्ही सहज क्रीडा करण्यासाठी या ठिकाणी आलो आणि तू सात्विक दिसतोस म्हणले आणि तू या संग आम्ही सख्यत्व करू, दोस्ती करू. मग एवढं म्हणल्याच्या नंतर त्यानं राजा म्हणला बाबा तुमचं दर्शन झालं आणि त्याने करून मी पावन झालो असं तो म्हणू लागला.
जरी सख्य कराले तरी आमुचे कुल सर्व उदरेल हे नवल नोहेची.
आणि आमच्या संग जर दोस्ती कराल, सख्यत्व कराल तर आमच्या कुळाचा उद्धार होईल, ही गोष्ट सत्य आहे म्हणले, असत्य नव्हे म्हणले.
एका साधूचे मुलं होते.
हा,
साधू.
दृष्टी प्रता साधूचे होळी पापाची, मग कैची वार्ता तापाचे न लगे मोक्षाची गरज.
मग आता जर साधूची दृष्टी पडली तर सर्व पापाची होळी होऊन जाते म्हणजे. मग त्या त्या ठिकाणी म्हणजे जीवाला मोक्षाला तरून जाते, बाकी उरी काही उरत नाही म्हणजे.
मग ते त्याचे मित्र होते, त्या स्थानाशी नित्य येते, येथेचे क्रीडा करती पुन्हा जाते अस्तमानीय.
मग त्याची दोस्ती केली त्या लेकराने आणि मग रोज यायचं, त्याच्या संग क्रीडा करायची, खेळ खेळायचा आणि नंतर आपल्या आश्रमाला जायचं, असं ते मुलाचा नित्यकर्म चालू झाला.
बुद्धीने बृहस्पती समान, विक्रमे इंद्रा समान, स्वरूपे कामा समान, नरपनंदन त्या मानला.
मला त्याला कसा दिसू लागला तो मुलगा न मानू लागला. बुद्धी तर काय म्हणजे जसा काय बृहस्पती आणि पराक्रमी काय इंद्र, आणि तेज रूप तर त्याचं स्वरूप पाहिलं तर जसं काय म्हणजे दुसरा कामच. हा मग अशा प्रकाराचं त्याला ते दिसू लागलं.
ते तापस सुत मानून राजा रमे अनुदिन, राजाला तया वाचून न पडे ते न घडी भरी.
मग आता ते तपस्व्याचे मुलं पाहून राजाही त्याच्यामध्ये रमला, त्यालाही त्याने येण्या गेला क्षणभर बी त्याला त्या ठिकाणी विसर पडत नव्हता.
एके दिवसे नागसुत राजाचे नेत्र आरक्त, पाहुनी विनोद करीत प्रेमभरित बोलती.
आणि एका दिवशी ते नागसुत होते, नागाचे पुत्र होते, नागसुत ते शब्द बरोबर उच्चार झाला नसल्यामुळं गोष्ट होऊन राहिली.
हा
तर ते नागदेवतेचे मुलं होते, नाग राजाचे, ते दोन्ही येत होते. मग एक दिवशी काय झालं तर ते आलेच नाहीत काय.
ना एके नागसुत राजाचे नेत्र आरक्त या दुखीत होता डोळे
हा हा मग नारद विनोद करू लागले.
विनोद करू लागले. आज ये वहिनीने वहिनीने जागर करविला वाटतो फार, म्हणून आरक्त नेत्र दिसती आम्हा वाटती.
मग ते मुलं एक थट्टा करू लागले, आज लय वहिनीने तुम्हाला जागरण केलं काय की म्हणजे झोप येऊ दिली नाही म्हणून तुमचे डोळे लाल झालेत म्हणले, असं झोप आले नसल्यामुळं असं त्याला म्हणू लागले.
ऐकून त्याचे वचन शोक करे राजनंदन, म्हणे ही वार्ता सोडून करा क्रीडन येथे.
मग असं म्हणल्याच्या नंतर ते राजा रडू लागला. राजाचा पुत्र जो होता तो रडू लागला, त्याला दुःख मागायचं आठवलं.
ये बोल हे म्हणू नका आम्हाला.
काही बोला काही करा परंतु हे गोष्ट काढू नका, माझ्या तुम्ही जे म्हणता वहिनीने रात्रभर झोपू दिले नाही हे ते सुख माझ्या दैवात नाही, हे बोलून दुसरं तुम्ही बोला, या ठिकाणी क्रीडा करा असं ते राजाला म्हणू लागले.
मग ते दुखित होऊन म्हणते आम्हा ही वार्ता विस्तारून यथार्थ सांगावी.
मग ते झाले दुःखी, म्हणजे काय करा राजे सांगितलं म्हणजे आम्हाला काय करा तर तुमचं काय घडलं काय नाही, कशी कशी गोष्ट घडली ते सर्व तुम्ही मला सांगा म्हणजे सविस्तर. ते पोरानं राजाला पुसलं.
जे होई दुःख त्याचा भाग मित्र एक, घेतो सांगून विवेक, जेणे शोक नष्ट होतो.
आणि जे काय दुःख होईल त्या दुःखामध्ये सहभागी होऊन ते दुःख वाटून घेतलं तर दोस्त आहे, नाही तर कशाचा दोस्त आहे.
मित्राला सांगा.
मग मित्राला दुःख सांगून आपण ते दुःख वाटून घेतलं पाहिजे. आणि आम्ही तुमचे मित्र असून जर तुमचं आमचं दुःख तुमचं आम्ही जर वाटून घेत नाही तर उपयोग काय म्हणजे. म्हणून तुम्ही माझे मित्र जर आम्हाला मानता तर तुमचं दुःख सांगा म्हणजे.
मग राये सर्वे कपिले, नागाच्या मना दुःख झाले, ते उठून चालिले, दुःखे पातले निज सदना.
मग ते असं ऐकल्याच्या नंतर त्या लेकराला नागाला बी त्याला दुःख झालं. मग त्या ठिकाणी उदास होऊन दुःखी दुःखानं उदास तेनच ते त्या ठिकाणी उठून आपल्या रोजच्या गेले घरी.
मित्र दुःखात होणे तेही दुःखी होऊने, एकांती जाऊनी भोग सोडून बैसली.
मग आता मित्राच्या दुःखामुळे ते बी दुःखी झाले आणि सर्व काय आपला सुख भोग आहे नाग लोक लोकाचा ते सर्व सोडून एका कोपऱ्यामध्ये जाऊन ते उदास होऊन बसले.
त्याचे मलान मुख झाले, मग पिता तया बोले, तुम्हा काय दुःख झाले, कोणी दुखविले मन तुमची.
मग असं त्याचे उदास वरती आणि तोंड त्याचे सुकलेले होते, लहान तोंड करून बसले होते. बापानं पाहिलं, बाबा म्हणजे रोज तुम्ही हसी खुशीमध्ये खुलून येता आणि आज तुम्हाला कोण काय म्हणलं, काय झालं तुम्हाला, कोण्या गोष्टीचं दुःख झालं सांगा म्हणून बाप पुसू लागला.
तया प्रती सांगते सुते, सोमवंशी शत्रुजित, कुल कुवलया सोय त्याचा सुत तो सुहजामुचा.
मग त्यावेळेस त्याने सविस्तर बातमी सांगितली बापाला. सोमवंशामध्ये शत्रुजित नावाचा राजा आहे, त्याचा पोरगा आहे म्हणजे कुलवेजित म्हणून, आणि त्याचे असे असे म्हणले भार्या कुटील करते करून मारल्या गेली, सती गेली आणि ते मित्र वय आमचा आणि त्याच्यामुळं आम्हाला त्याचं दुःख झालं, त्याचं दुःख ऐकून अशी सविस्तर घटना त्याने आपल्या बापाला सांगितली.
शत्रुजित आमचा मित्र होय. त्याला झाले दुःख म्हणून वाळले आमचे मुख, मन केवी होईल सुख मित्र दुःख पाहते.
मग त्याला दुःख झालं म्हणून आमचं बी तोंड वाळून गेलंय, आम्हाला बी दुःख झालंय, मग आमच्या दोस्ताचं दुःख आम्हाला कसं सहन होईल असं ते बापाला म्हणू लागले.
नाग म्हणे सुतासे दुःख काय झाले त्यासे, ते सांगा आमासे, त्यासे उपाय करवील.
नागराज म्हणला, बाबा काय दुःख झालं म्हणला तुमच्या मित्राला, ते दुःख मला सविस्तर सांगता सांगा म्हणला, मी त्याचं दुःखाचं निवारण करेन म्हणला.
मित्राने मित्रावरे अवश्य करावा उपकारे, अंतयम कळता सविस्तर करू प्रतिकार तयाचा.
बाबा म्हणजे मित्रानं मित्रावर उपकार केला पाहिजे, मित्रानं मित्राचं दुःख निवारण केलं पाहिजे. मग त्याचं काय दुःख आहे कळलं तर त्या दुःखाचा आपण अंत करू म्हणले, त्याचा परिहार करू, सांग म्हणले काय झालं त्याला.
ऐकुनी नागाचे वचन बोलती ते नंदन, मदलसा म्हणून त्याची पत्नी होती एक.
मग असं नागराजाचं आपल्या पित्याचं वचन ऐकलं त्या दोन्ही मुलांना आणि मदलसा नाव म्हणून एक ना पत्नी होती म्हणजे त्याची. मग ते पत्नी कोण होती काय नाही ते सविस्तर कथा त्या लेकरांनी बापाला सांगितली.
ती होती योग योगी मान्या योगी योगी कन्या, ती गंधर्वाची कन्या, तेथे तत्समान अन्य नसे कन्या ब्रह्मांडीया.
आणि आता ती कन्या म्हणजे मृत्यू लोकातली नव्हती, ते स्वर्ग लोकातल्या गंधर्वाची कन्या होती, योग्याची देवमान्य कन्या होती. तशी कन्या दुसरी नाही म्हणजे मृत्यू लोकामध्ये, अशी ते होती म्हणजे त्याची पत्नी.
वनी जाता राजनंदन मागे कपटी दैते येऊन, तुझा भ्रता गेला म्हणून सांगून गेला वनांतरीया.
आणि हा राजा राजनंदन वनामध्ये शिकायला जात असते वेळेस रस्त्यामध्ये वाटेमध्ये एक दैत्या त्या ठिकाणी साधूचा वेश धरून बसला आणि मग त्यानं राजाला अशा रीतीने फसविलं आणि यज्ञ करण्याच्या याच्यावर कंठस त्याच्या गळ्यातला कंठा मागून घेतला दक्षिणा म्हणून आणि ते आणून आपल्या त्याच्या पत्नीला दाखविला आणि तुझा भ्रतार मेला म्हणून सांगितलं. हे सविस्तर कथा लेखन त्या बाबाला सांगितलं.
एकदा ते वचन अग्नी प्रवेश करून ती गेली जळून म्हणून राजा खिन्न झाला.
मग आता आपला आपला पित हेच राहिला नाही, पतीच राहिला नाही म्हणून ते बी मदलसा जे होती ते सती गेली, अग्नीमध्ये प्रवेश करून जळून गेली. ही गोष्ट त्यानं सांगितली आपल्या बापाला.
मे दुसरे न भोगी न अबला संकल्प तेने केला, तो दुःख विरह दुःखे पड पिढीला ते आम्हाला न सोसविया.
आणि मग त्यानं अशी प्रतिज्ञा केली म्हणले तात की मी आता दुसरी अबला भोगणारच नाही, दुसऱ्या स्त्री संग मी संग करणारच नाही, म्हणून त्यानं अशी प्रतिज्ञा केलेली आहे. म्हणजे म्हणून त्याच्यामुळे त्याची दुःखद कहाणी ऐकून आम्हाला दुःख झालं असं ते म्हणू लागले.
आत्मा सर्व इंद्रिया निधाने तो पुरी भोग भोगून मग पावे समाधान ना तरी हो निदान दुःखाचे.
हे आत्मा जे आहे ते म्हणजे सर्व इंद्रियाच्या निदान आहे, म्हणजे सर्व इंद्रियाचा चालक आहे, इंद्रियाकडूनच त्याला दुःख किंवा सुख प्राप्त होते. म्हणून म्हणजे पहिले तर प्रथमतः भोग भोगून मग त्याच्यातून समाधान होऊन मगच मुक्त होते म्हणजे. आणि याला अशा नवयौवन अवस्थेमध्ये नूतनच त्याचा विवाह झालेला होता आणि अशी एक गोष्ट घडली म्हणून आम्हाला त्याचं दुःख वाटत आहे असं बापाला सांगितलं.
कार्य हे मित्राचे अवश्य बोलता वाचे, समाधान तयाचे आमुचे हाती नोहिया.
मग आता असं सांगितल्यानं मग नागराजे म्हणले खरोखरच म्हणले सांगल्या म्हणले तर खरंच दुःखाचीच गोष्ट आहे म्हणले ते. आणि हे मित्राचं कार्य आमच्या हाती नाही म्हणले हे घालून द्यायचं. आता मृत्यू पावली अग्नीमध्ये भस्म होऊन गेलेली, पुन्हा जिवंत करणं हे काय आमच्या हाती नाही असं ते नागराज म्हणू लागले.
मग नाग बोले वचन मी प्रयत्न करीन, तुमच्या मित्राचे मन प्रसन्न करीन सर्वता.
माझं पोरं म्हणले आमच्या हातचं नाही, कसं दुःख त्याचं हलकं करावं म्हणल्यावर बाप काय म्हणला त्या मुलाचा, बाबा म्हणला तुम्ही चिंता करू नका म्हणला, मी त्याच्या दुःखाचं निवारण करल. म्हणून ते त्याला त्या लेकराला बापानं सांगितलं.
अशी प्रतिज्ञा करून कंबल नागा घेऊन हिमांचली येऊन करी अनुष्ठान आसोत्रिया.
माझा ते आसोतर नावाचा जे नाग होता, मग कंबल एक नाग सोबत घेतला आणि हिमाचलाच्या एका ठिकाणी येऊन ते अनुष्ठान सुरू केलं त्याने.
जे तीर्थ पल्लक्षावरण तेथे आसन देऊन प्राणायाम करून करी अनुष्ठान श्वेतासुर.
आता ते श्वेताश्वर एक तीर्थ होतं, त्या तीर्थामध्ये एक पान होतं, पल्लव म्हणजे एक पान होतं, त्या पानावर बसून त्या पाण्यामध्ये ते दोघ जण त्या ठिकाणी अनुष्ठान करू लागले.
आहार ही जिंकून घालून या दृढासन मन एकाग्र करून करी ध्यान सरस्वतीची.
माझा त्या ठिकाणी त्यांना आहारावर आपल्या नियंत्रण केलं, आहार जिंकला, तहान भूक त्या ठिकाणी विसरून सरस्वतीचं ध्यान त्या त्या ठिकाणी आसो नागानं केलं त्या ठिकाणी.
मने बालवाक्या परे हे स्तुती अवधारी समुद्रा देती जेवी वारे तया वारी हे स्तुती.
माझा ज्या ठिकाणी बालवाक्य आहे म्हणजे आणि आमच्या लेकराला मी दिलेलं आहे म्हणजे वचन, प्रतिज्ञा केलो की तुझ्या मित्राचं दुःख दूर करीन म्हणून म्हणून या ठिकाणी म्हणले आता माझ्या मनातल्या मी बोललेले वचन सत्य होण्याअर्थ असा संकल्प करून ते त्या ठिकाणी सरस्वतीचं अनुष्ठान करू लागले.
समुद्राचे जीवन समुद्रा देता दान किंवा सूर्या दिवा दावून करीते निरंजन तद्वत.
माता माय म्हणले जसं की आपण आता स्नान केलं समुद्रात, समुद्राचं पाणी समुद्राला आर्घ्य देतो आपण, गंगामध्ये केलं गंगाच्या गंगाला, सूर्याचं सूर्याला एक दिवा वाळतो, सूर्यापाशी काय प्रकाश कमी आहे का म्हणजे, तसं तुमच्यापाशी सगळं आहे, पण तुमचं तुम्हाला हे प्रेमानं मी दान देत आहे, अशा प्रकारचं देवाचं स्तवन त्या ठिकाणी करू लागलं.
तू जसे देशे स्फुरते तसे घडेल तुझी स्तुती तू आसशी भारते सरस्वती प्रख्याती.
आणि आता माझ्या जीभेवर आलं म्हणले की मी तुझ्या दुःखात मित्राचं दुःख निवारण करेल, आणि जीवीच्या ठिकाणी कोण आहे, सरस्वतीचं आहे, म्हणून म्हणले मी तुझ्या जीवावर तुझ्या प्रेरणेनं मी हे शब्द बोललेले आहेत आणि ते सत्य करण्यासाठी सहाय्य करण्यासाठी तुझी आवश्यकता आहे, अशा प्रकारचे त्या सरस्वतीची त्या ठिकाणी स्तुती तो राजा करू लागला.
जे दिसते जग ते सर्व तुझे अंग मी भिन्न कसा मग हे सांग तू माती.
हे माता सरस्वती, हे सर्व काय जग दिसते ते तुझंच अंग आहे, तर मग मी कुठला वेगळा असलो म्हणजे त्याच्या वेगळा आहो का म्हणजे, अंग आहे असतं तो जग, तर मी त्यातला जाऊ, तुझं भिन्न कसं राहील, तुझंच अंग आहो म्हणजे मी.
जड जगतो अक्षर भोगता जीव तो अक्षर तू सोडून अक्षराक्षरे आससी पराक्षाक्षित.
आणि जड जीव तो क्षर आहे म्हणजे आणि भोगता अक्षर आणि अक्षर या अक्षरा आणि अक्षराच्या पलीकड तुझं जड स्वरूप आहे, अशा प्रकारची स्तुती करू लागली.
जलावर बुद बुद असे तो रूपी जीव तसे जीवेश्वर हा भेद भासे उपाधी वसे तद्रुपी.
पाण्यावर जसे बुडबुडे आता आणि मग ते बुडबुडे पाणी आणि बुडबुडे काय दोन आहेत का म्हणले, एकच आहेत, पण त्याला बुडबुडा म्हटल्या जाते आणि बुडबुडा पोट जीव बुडबुडा हे जीवरूप आहे म्हणले, पण जलरूप तू आहेस म्हणले आणि बुडबुडा हा जीव तुझाच आहे. मग अशा प्रकारची त्या ठिकाणी स्तुती करू लागली.
तू ओंकार स्वरूपिणे तिन्ही गुणाचे स्वामिने तू अर्ध मात्रा होऊनी विकार सोडून राशी.
तू ओंकार स्वरूपिणी आहेस, तूच गुणार्ध मात्रा, तूच विकार रहित आहेस, अशा प्रकारचं स्तवन त्या सरस्वतीचे ते करू लागले.
यज्ञ संस्था सात सोम संस्था सात पाक संस्था सात ही होत तुझी अंगी.
महाराज त्या ठिकाणी यज्ञ यज्ञ संस्था पाक संस्था हे सर्व काही तुझ्या अंगीच होतात म्हणजे हे तूच याची सर्व करते आहेस माते म्हणजे. उर्वरित कथा भाग उद्या राहील. आनंद देवदत्त सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश
उजळल्या ज्योती
गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा
स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचते जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा
सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा
जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार
परावून कर
माया चैतन्य रचला संसार पिंडे ब्रह्मांड
विलाकारे
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कविता ब्रह्मा मायिके सकळ
मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजेळ संसार भ्रांतीचे पड आत्मा राम शरण
आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय आनंद रूपा
जय देव सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज
की जय.
की जय. आत्रे अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन
चिंतन श्री गुरुदेव
सद्गुरु समर्थ बाळगीर
महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रेय
महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवा देता देता.